बृहन महाराष्ट्र मंडळ स्वित्झर्लंडच्या या अतिशय कौटुंबिक आणि हृदयस्पर्शी कार्यक्रमामध्ये या ठिकाणी उपस्थित असलेले आपले अध्यक्ष श्री अमोल सावरकरजी, ज्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं त्या सेक्रेटरी कीर्तिताई गद्रे, महेश बिरादार आणि अर्थातच शोस्टॉपर वेदांत आणि उपस्थित सर्व माझ्या वैश्विक मराठी परिवारातील सर्व भगिनी आणि बंधूंनो, आज खरोखर मला हे लक्षातच आलं नाही की मी झ्युरिकला उतरलो की पुण्याला. ज्या प्रकारे आपण सर्वांनी एअरपोर्टवर अतिशय सुंदर अशा प्रकारचं स्वागत केलं, मराठमोळं स्वागत हे एअरपोर्टवर बघून मला तर आनंद झालाच, पण आपले अँबॅसेडर साहेब असं म्हणाले की यापूर्वी असं स्वागत कधी आम्ही बघितलंच नाही. ही पावती बृहन महाराष्ट्र मंडळ स्वित्झर्लंडला दिलेली त्यांची पावती होती. आणि मला असं वाटतं की हा जो काही आपला परिवार आहे हा खऱ्या अर्थानं एक अतिशय कौटुंबिक अशा प्रकारच्या वातावरणामध्ये या स्वित्झर्लंडमध्ये या ठिकाणी वावरतो. हे सावरकरजींनी जी काही या ठिकाणी वेगवेगळे कार्यक्रम सांगितले त्यातनं निश्चितपणे माझ्या लक्षात आलंय. पहिल्यांदा तर आपल्या सर्वांचे याकरता मी आभार मानतो की विमान सकाळी 6 वाजता येणार होतं आणि ते 6 वाजता येणार म्हटल्यानंतर 500-500 किलोमीटरवरनं आपण लोक रात्रभर प्रवास करून 3-3, 4-4 तास प्रवास करून आपली झोप त्या ठिकाणी खराब करून किंवा काही लोक रात्रीच या ठिकाणी पोचले. हे जे प्रेम आहे, मला असं वाटतं या प्रेमाचं कुठेही मोल असू शकत नाही. आणि मला आभारही मानायचे नाहीत, तर मला आपल्या प्रेमातच राहायचं आहे आणि म्हणून आपले मी आभार देखील मानत नाही. असंच प्रेम आपलं हे सातत्याने राहावं अशा प्रकारची विनंती आपल्या सर्वांना करतो. आपल्याला कल्पना आहे की आपला महाराष्ट्र हा भारताचं पॉवर हाऊस आहे. महाराष्ट्र हा भारतीय अर्थव्यवस्थेची गुरुकिल्ली आहे. भारतीय अर्थव्यवस्थेची एक प्रकारे अतिशय मजबूत अशा प्रकारचं एक पिलर आहे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की गेल्या वर्षीच आपण हाफ ट्रिलियन मार्क इकॉनॉमीचा पार केलेला आहे आणि ज्या वेगानं आपण चाललोय त्या वेगानं निश्चितपणे भारत जेव्हा 5 ट्रिलियन इकॉनॉमी होईल त्याच्या साधारण वर्ष किंवा 2 वर्षात Maharashtra will be $1 trillion economy आणि पहिली सबनॅशनल ट्रिलियन डॉलर इकॉनॉमी ही देशातली महाराष्ट्र असेल. आणि मला असं वाटतं की आता ज्या प्रकारे मोठ्या प्रमाणात महाराष्ट्रामध्ये इन्व्हेस्टमेंट्स येत आहेत, वेगवेगळ्या प्रकारच्या इन्व्हेस्टमेंट्स येत आहेत, त्या बघितल्यानंतर मला आपल्याला सांगताना आनंद वाटतो, कारण आज आपण ज्या प्रकारच्या जगामध्ये आहोत त्याच्यामध्ये डेटा आणि AI या दोन गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आणि मला सांगताना आनंद वाटतो की Maharashtra has become data center capital of India. देशामध्ये जेवढी डेटा कॅपॅसिटी तयार झाली आहे त्यातली 60% ही एकट्या महाराष्ट्रामध्ये तयार झालेली आहे. आणि आता आपण एक नवीन इनोव्हेशन सिटी महाराष्ट्रामध्ये तयार करणार आहोत, कारण आपल्याला माहिती आहे की इनोव्हेशन हेच आपलं फ्युचर आहे आणि म्हणून एक इनोव्हेशन सिटी तयार करून त्यातनं देशातलं इनोव्हेशन आपल्याला स्पिअरहेड कसं करता येईल, त्याचं नेतृत्व महाराष्ट्राला कसं करता येईल, अशा प्रकारचा प्रयत्न आपला चाललेला आहे. आणि हे सगळं प्रयत्न चाललेले असताना अर्थातच महाराष्ट्र ही संतांची भूमी आहे, छत्रपती शिवरायांची भूमी आहे. छत्रपती शिवरायांनी आपल्याला देव, देश आणि धर्माकरता लढायला शिकवलं. आपली संस्कृती, आपली भाषा याचा अभिमान बाळगायला छत्रपती शिवरायांनी आपल्याला शिकवलं. मला हे पाहून आनंद वाटला की ती जी शिकवण आहे ती मराठी माणसाने स्वित्झर्लंडमध्ये देखील जपलेली आहे आणि ज्या प्रकारे आपलं मराठीपण हे तुम्ही सर्वांनी या ठिकाणी जपलेलं आहे आणि पुढच्या पिढीला दिलेलं आहे. म्हणजे वेदांत ज्यावेळेस त्या ठिकाणी अतिशय सुंदर आपली कविता म्हणत होता त्यावेळेस आपल्याला खरंच मनापासनं वाटलं, जो अभिमान मराठी असण्याचा जो आहे तो आपल्याला मनापासनं त्या ठिकाणी वाटला. आणि जर वेदांत ती कविता म्हणत असेल तर मराठी माणसाचं, मराठीचं आणि मराठी संस्कृतीचं भविष्य अतिशय उज्ज्वल आहे हे मी निश्चितपणे या ठिकाणी म्हणू शकेल. खरं तर आपल्या मातृभूमीपासनं वेगवेगळ्या व्यवसायांमध्ये, वेगवेगळ्या कामांमध्ये आपण सगळे लोक इतक्या दूर आलात, पण हे मराठीपण जपणं शेवटी आपल्या देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी मराठीला अभिजात भाषेचा दर्जा दिला. ही भाषा अभिजात का आहे तर ती शतकानुशतकं मराठी माणसांनी जपली आहे म्हणून ती अभिजात आहे. आपण आपली भाषा संपू दिली नाही, ती मरू दिली नाही, ती खराब होऊ दिली नाही.
तर वेळोवेळी या भाषेला आपल्याला त्या ठिकाणी बोलीभाषा म्हणून देखील, प्रमाण भाषा म्हणून देखील, साहित्याची भाषा म्हणून देखील, काव्याची भाषा म्हणून देखील किंवा एक आंतरराष्ट्रीय भाषा म्हणून देखील कशा प्रकारे विकसित करता येईल याचं अव्याहत काम हे आपल्या महाराष्ट्रात आणि देशात सुरू राहिलं. आणि मला विश्वास आहे की आता अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यामुळे या कामाला अधिक गती येईल आणि पुढच्या काळामध्ये मला असं वाटतं की मराठीला ज्ञानभाषा म्हणून त्या ठिकाणी प्रस्थापित करण्याचा आमचा प्रयत्न असेल. कारण कुठलीही भाषा ही जोपर्यंत ज्ञानभाषा होत नाही तोपर्यंत, आणि ज्ञानभाषेचा अर्थ आहे की आजच्या नॉलेज बेस्ड इकॉनॉमीमध्ये आणि नॉलेज बेस्ड सोसायटीमध्ये ते जे ज्ञान आहे त्या ज्ञानाचं जे प्रत्यंतर आहे ते मराठी भाषेमध्ये आपल्याला आलं पाहिजे, जेणेकरून व्यवहारामध्ये देखील ती ज्ञानभाषा झाली पाहिजे. अशा प्रकारचा आपला प्रयत्न हा येत्या काळामध्ये असणार आहे. आणि त्याकरता आमचे राजदूत म्हणून, आमचे अँबॅसेडर म्हणून तुम्ही सगळे या ठिकाणी काम करता आहात. जगभरामध्ये आमचे बृहन महाराष्ट्र मंडळाचे जे लोक आहेत हे वेगवेगळ्या त्या त्या ठिकाणच्या चॅप्टरच्या माध्यमातून आपल्या मायबोलीला तर जिवंत ठेवतातच आहेत, पण आपल्या संस्कृतीलाही जिवंत ठेवतायत. आणि मला निश्चितपणे सांगितलं पाहिजे की येता काळ हा भारताचा काळ आहे हे आता सांगण्याची आवश्यकता नाहीये. ज्या गतीनं आपण प्रगती करतो आहे, ज्या गतीनं आपण पुढे जातोय, ज्या गतीनं आपल्याकडे परिवर्तन होत आहे, 10 वर्षामध्ये महाराष्ट्र किंवा देशात झालेलं परिवर्तन हे अनेक लोक ज्यावेळेस येतात आणि बघतात त्यावेळेस ते देखील आश्चर्यचकित होतात. मुंबईमध्ये आल्यानंतर मुंबईचा 22 किलोमीटरचा अटल सेतू असेल, मुंबईच्या मेट्रो असेल, मुंबईचा कोस्टल रोड असेल, हा बघितल्यानंतर लोक आश्चर्यचकित होतात की इतक्या वेगानं इतकं इन्फ्रास्ट्रक्चर हे महाराष्ट्रात कसं तयार होऊ शकतं. मला असं वाटतं की आपण एका नवभारताच्या निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये आहोत आणि त्या नवभारताच्या निर्मितीमध्ये नव महाराष्ट्राची निर्मिती हा एक अत्यंत महत्वाचा घटक आहे जो अतिशय वेगानं या ठिकाणी चाललेला आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना या ठिकाणी आश्वस्त करू इच्छितो की ज्या भावना आपण सगळ्यांनी या ठिकाणी व्यक्त केल्या की महाराष्ट्र आपला पुढेच राहिला पाहिजे, महाराष्ट्र आपला या सगळ्या बदलाचं नेतृत्व करणारा असला पाहिजे, तर ते नेतृत्व निश्चितपणे महाराष्ट्र करेल. आणि आपल्या सगळ्यांचा प्रतिनिधी म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो की महाराष्ट्राचं सरकार, महाराष्ट्रातले आपले सगळे नेते, आम्ही सगळे मिळून जगात तुम्ही कुठेही असलात तरी तुमची मान उंच राहील अशा प्रकारचं काम आणि अशा प्रकारची वर्तणूक ही आमची निश्चितपणे आपल्याला पाहायला मिळेल, हा विश्वास तुम्हाला मी या ठिकाणी देतो. आमच्या या ठिकाणी महेशनी सांगितलं की कशा प्रकारे ग्रामीण भाग देखील आता बदलतो आहे आणि मला असं वाटतं की महाराष्ट्र आता असा युनिक झालेला आहे की महाराष्ट्राच्या 500 शहरांमध्ये महाराष्ट्राची अर्धी लोकसंख्या राहते आणि 40,000 गावांमध्ये उरलेली अर्धी लोकसंख्या राहते. त्यामुळे एक समतोल विकास करण्याच्या दृष्टीनं आणि एक कनेक्टेड अशा प्रकारची अर्थव्यवस्था तयार करण्याच्या दृष्टीनं आपले प्रयत्न चाललेले आहेत. महाराष्ट्राला ग्लोबल सप्लाय चेनमध्ये एक महत्वाचा घटक बनवायचं याकरता आपण हे सगळे प्रयत्न करतो आहोत आणि मला विश्वास आहे की पुढच्या 5-6 महिन्यांनी जेव्हा आपण मुंबईमध्ये याल त्यावेळी आपण छत्रपती शिवाजी महाराज जो आपला एअरपोर्ट आहे त्याच्याऐवजी नवी मुंबईच्या नवीन एअरपोर्टवर त्या ठिकाणी लँड कराल हा मी आपल्याला विश्वास देतो. कारण आम्ही एप्रिलमध्ये त्याचं डोमेस्टिक टर्मिनल सुरू करू आणि जूनमध्ये त्याचं जे इंटरनॅशनल टर्मिनल आहे तर जूनमध्ये त्याचं इंटरनॅशनल टर्मिनल आम्ही सुरू करू. एक अतिशय सुंदर स्टेट ऑफ आर्ट अशा प्रकारचा एअरपोर्ट आपण त्या ठिकाणी तयार केला आहे. आणि म्हणून आज खरं म्हणजे आपण सगळ्या लोकांनी ज्या प्रकारचं स्वागत या ठिकाणी केलं आहे त्यामुळे मी अतिशय भारावून गेलेलो आहे, आपल्या या प्रेमामुळे भारावून गेलेलो आहे. पण अर्थातच मी जसं सांगितलं की या प्रेमातच राहायचं आहे आणि म्हणून आता आपण जागतिक मराठी परिषद दरवर्षी घेतो आपण, ती देखील आता आपण लवकरच घेणार आहोत. त्याचेही निमंत्रण सगळे आपल्या वेगवेगळ्या ठिकाणी जे आपले बृहन महाराष्ट्र मंडळ आहेत त्यांना आपण पाठवतो. आपल्यापैकी ज्या ज्या लोकांना शक्य होईल आपण सर्वांनी त्या परिषदेला देखील निश्चितपणे त्या ठिकाणी यावं आणि जेव्हा आपण याल त्यावेळी जरूर माझी भेट घ्यावी. मी स्वतः देखील त्या ठिकाणी असणार आहे. त्याच्या व्यतिरिक्तही जेव्हा आपण मुंबईमध्ये याल आणि आपल्याला शक्य असेल त्यावेळेस निश्चितपणे आपण भेटण्याचा प्रयत्न करू. पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं अतिशय मनापासनं या ठिकाणी स्वागत करतो. आपण जे प्रेम दाखवलं त्याबद्दल आपले आभार व्यक्त करतो आणि आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.